या संख्येची ओळख वस्तूंच्या सहाय्याने करून घेणार आहोत. बघा, इथं मी 1, 2, 3, 4 असं करत एकूण 68 काड्या काढलेल्या आहेत. मग इथं 10 10चे गट्टे पण आधीच करून ठेवलेत. पहिलं नाव आहे 68 68, दुसरं नाव आहे 60 आणि 8 68. बघा, 10, 20, 30, 40, 50, 60, 60 आणि 1 61, 62, 63, 64, 65, 66, 67 आणि 68. आणि तिसरं नाव आहे 6 दशक 8 68. सुट्टे 10 एकत्र बांधल्यानंतर एक दशक तयार होतं, असे आपल्याला 6 दशक मिळाले. 6 दशक आणि हे सुट्टे 8 68. आता चलनी भाषेतून बघूयात नोटांच्या सहाय्याने 68 ही संख्या कशी तयार होते. बघा, 10, 20, 30, 40, 50, 60. हे 60 रुपये. आणि आता 68 रुपये काढून दाखव म्हटल्यानंतर 60च्या पुढं सुट्टा 1, 60 आणि 1 61, 62, 63, 64, 65, 66, 67 आणि 68. 60 आणि 8 68.